जय श्री सर्वज्ञ सर्वांना. तर मी अस्तर कट केलेला आहे आणि आपल्याला मेन कपडा जो आहे ब्लाऊज पीस तो कसा कट करायचा अस्तर ठेवून, तर ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि बरेच व्हिडिओ कटिंग स्टिचिंगचे अपलोड केलेले आहेत, लटकन कसे बनवायचे, डोरी कसे बनवायचे वगैरे, तर ते पण बघून घ्या. फोरटक्स ब्लाऊजची प्रिन्सेस कटची कटिंग ती पण शेअर केलेली आहे, तर बघा नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओ चालू करूया. तर बघा या ठिकाणी मी अस्तर हा कट करून घेतलेला आहे. फोरटकचा ब्लाऊज आपण या ठिकाणी रेडी करतो आहोत आणि हा आपला ब्लाऊज पीस आहे मेन फॅब्रिक. तर आता हा कट केलेला अस्तर ब्लाऊज पीसवर कसा ठेवायचा, पद्धत खूप सिंपल आहे, पण जे नवीन असतात तर त्यांना सगळं माहिती नसतं आणि ते घाबरतात ब्लाऊज पीस कट करायला, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. तर बघा याला ऑलरेडी गळे आलेले आहेत, फ्रंटचा पण आहे बॅकचा पण आहे, पण आपल्याला एवढे छोटे छोटे गळे नको आहेत कस्टमरला, तर त्यामुळे मी याला जसं आपण हा कट केलेला आहे अस्तर तसंच कट करून घेणार आहोत. तर बघा आता ही डिझाईन आहे याच्यावर, त्याच्यामुळे मी याला असं डबल फोल्ड केलेला आहे. हे बघा म्हणजे जी वरची आणि खालची डिझाईन आहे ती आपल्याला कळेल, मागे पुढे होणार नाही. आणि जो ब्लाऊजचा पाठीमागचा भाग आहे तो मी याच्यावर ठेवते आणि जशास तसं कट करून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही पिना पण लावू शकता, क पिना लावल्याने ना ब्लाऊज सटकत नाही. मी तुम्हाला दाखवते. बघा या पद्धतीच्या पिना असतात, तर या पिना आपल्याला ह्याच्यासाठी यूज करायच्या आहेत. हे बघा या ठिकाणी मी खालच्या साईडला थोडासा फॅब्रिक सोडलेला आहे आणि हे याला पिन मी स्टिच करून या पद्धतीने सेम. आणि बघा अस्तरचा जो साईडचा कपडा आहे तर आपल्याला सेम तसंच्या तसं कटिंग न करता दोन्हीही साईडला म्हणजे पूर्ण सगळ्या साईडला असा अर्धा अर्धा पाऊण पाऊण इंच का होईना पण कपडा एक्स्ट्रा सोडायचा आहे, कारण की नवीन शिकणारे असतात, स्टिचिंगमध्ये मागं पुढं होतं तर ब्लाऊज पीसला नंतर जॉईन द्यायला खूप प्रॉब्लेम येतो. तर त्याच्यामुळे बघा हा ज आता हे जशाचा तसं आपण कट करून घ्यायचं. हे ड्रॉ मी फक्त तुम्हाला दाखवायला केलेला आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की कपडा एक्स्ट्रा ठेवून आपल्याला कसं कट करायचं आहे ते. तर बघा या पद्धतीने आपल्याला आपण मागचा भाग कट करत आहोत आणि मागचा भाग कट करताना कधी पण हा जो बंद भाग आहे तोच आपल्याला यूज करायचा आहे. हे बघा दोन्ही जो सॉरी अस्तरचा पण बंद भाग आहे आणि मेन फॅब्रिकचा पण बंद भाग आहे. जर तुम्ही समोरच्या साईडला हुका लावत असाल तर समोरचा भाग बंद पाहिजे आणि मागून हुका लाव सॉरी मागून हुका लावणार असाल तर समोरचा भाग बंद पाहिजे. आणि आता मी याला समोरून हुका लावणार आहे, त्याच्यामुळे मागचा भाग हा माझा बंद आहे. हे तुम्हाला कंटिन्यू लक्षात ठेवायचं आहे.
जेणेकरून ब्लाऊज कट करताना चुकणार नाही. आता हा समोरचा पार्ट आहे. तर बघा मी बरोबर डिझाईनवर डिझाईन ठेवून या ठिकाणी कट करून घेणार आहे. तर तुम्ही पण आणि बऱ्याच पिसाला आता मी बघा हे याचा मी व्हिडिओ नाही बनवला, हे मी कट करून घेतलेला आहे. तर मी तुम्हाला एका मिनिटात दाखवते. हे बघा याच्या लाईनिंग उभ्या आहेत, तर आपल्याला कधी पण डिझाईनच्या उभ्या लाईन घ्यायच्या आहेत. तर बघा तुम्ही जर याला असं आडवं घेतलं असतं तर किती वेगळं वाटलं असतं, हा फिनि म्हणजे व्यवस्थित नाही दिसत. तर त्याच्यामुळे ब्लाऊज पीस करताना कधी कट करताना कधीही आपल्याला लक्ष ठेवायचं आहे आणि या लाईन अशा उभ्या घ्यायच्या आहेत आपल्याला. आता याला लाईन वगैरे नाही पण डिझाईन आहे, तर ती डिझाईन पण आपल्याला अशी उभी घ्यायची आहे. आणि हा फोटोचा भाग आहे तो मी ह्याच्यावर ठेवते आणि ह्याला पण आपण आता मी याला पिना नाही लावत आहे कारण की मी व्यवस्थित कट करू शकते. आणि याचे जे खालची क्रॉसपट्टी आहे ती पण मी या ठिकाणी ठेवून घेते. हे बघा, आणि हा पूर्ण भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता ज्यांना ब्लाऊज व्यवस्थित शिवता येतात, भरपूर ब्लाऊज शिवलेले आहेत, त्यांच्यासाठी ही खूप सिंपल गोष्ट आहे. पण मला माहीत आहे ज्यावेळेस आपण नवीन शिकतो तर त्यावेळेस या पण गोष्टी आपल्याला खूप हार्ड वाटतात. म्हणजे मनात एक भीती असते, चुकल का माझं, चुकल का माझं. तर त्यांच्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि शिलाई रिलेटेड तुमचे काही प्रश्न असतील तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, म्हणजे मी त्यावर पण व्हिडिओ बनवेल किंवा कमेंटचा जर रिप्लाय देता आला तर तो देईल. कारण की काहींना रिप्लाय देऊन नाही काही गोष्टी समजून सांगू शकत आपण, त्याच्यामुळे काही गोष्टींवर व्हिडिओ बनवावा लागतो. आता हाच काल मला एक ताईची कमेंट आली होती की ताई मी नवीन शिकत आहे, नवीन नवीन क्लास लावला आहे, पण क्लासमध्ये पण सगळ्या गोष्टी क्लिअर नाही होत, तर मला ब्लाऊज अस्तर तर मी कट करून घेते, पण ब्लाऊज कट कसा करायचा म्हणजे भीती वाटते. कारण की अस्तर आपण वीस पंचवीस रुपयाचा रिटर्न मार्केटमधून आणू शकतो, पण जर साडीतला ब्लाऊज पीस एकदा खराब झाला तर त्याला काही नाही करू शकत. तर बघा ही फुल स्लीवची आपली डिझाईन आली होती ही, पण मला शॉर्टच घ्यायची आहे, त्याच्यामुळे मी एवढीच डिझाईन घेत आहे. कस्टमरला फुल स्लीव्ज नको आहे आणि ही डिझाईन पण एवढी काही व्यवस्थित नाही आहे, त्याच्यामुळे मी फक्त जी ही डिझाईन आहे तीच घेत आहे. आणि खाली पण मी इकडे अर्धा इंच सोडलेला आहे. तर बघा या सेम पद्धतीने तुम्हाला, आणि आणखी एक गोष्ट की हा जो डिझाईनचा ब्लाऊज आहे त्याला वरची आणि खालची स्लीव्ज बरोबर ॲक्युरेट डिझाईनवर डिझाईन ठेवून आपल्याला कट करायचा आहे. तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही पिना बघा, हे जे पिनाचं पूर्ण बॉक्स आहे भरपूर जवळपास दोन डझन पिना यात असतात, तर दहा रुपयाला काहीतरी पडतो हा. तर तुम्ही हा नक्की परचेस करा जर नवीन असाल तर, खूप उपयोगात येईल तो. आणि पॅच कसा लावायचा पॅच कसा लावायचा आणि डिझाईन कशी करायची, फास्ट ब्लाऊज कसे शिवायचे, ब्लाऊजला अस्तर कसा जोडायचा, सगळे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओ पण नक्की बघा. अजून तुम्हाला कशाच्या रिलेटेड व्हिडिओ बघायचे असतील, पाहिजे असेल तर ते पण मला सांगा, मी नक्की व्हिडिओ बनवायचा ट्राय करेल. तर चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि याचा स्टिचिंगचा व्हिडिओ पण मी अपलोड करते, तुम्ही नक्की बघा चॅनलवर जाऊन. तर चला मग, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. चलो बाय.